190 उरण मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत रसायनी ,वडगाव ग्रामपंचायत वाशिवली येथील प्रचार रॅलीत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर शेठ भोईर यांच्या प्रचारात आघाडी माजी सरपंच सुनील थोरवे, माजी सरपंच गौरी महादेव गडगे तसेच महाविकास आघाडीचे नेते उत्तम भोईर यांच्या नेतृत्वाखाली सदर प्रचार रॅली जोरदार घोषणा देत काढण्यात आली.
येणार नाही. आपली निशाणी, आपली निशाणी. शिवसेना, शिवसेना. कोण बोलतो येणार नाही? कोण बोलतो येणार नाही? मनोहर शेठ भोईर आगे बढ़ो.
आज आपण 190 उरण विधानसभेतील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री मनोहर शेठ गजानन भोईर हे आधीचे आपले आमदार राहिलेले आहेत. ते मागे थोडेसे कमी मतांनी जरा त्यांना हे झालं, पण आपण आज ते एक चांगले नेतृत्व किंवा सर्वश्रेष्ठ उमेदवार म्हणून आज आपण त्यांना पाहतो आहे आणि ते चांगले आपल्यासाठी म्हणजे एक प्रकारे आपण बोलू शकतो की आपल्यासाठी चांगलं प्रेरणादायक असं व्यक्तिमत्व आहे.
ताई, कसं प्रतिसाद पाहता मतदारांचा?
खूप चांगला प्रतिसाद आहे आणि यावेळी आमदार मनोहर शेठ भोईर यांची सीट निवडून येणार हे याच्याने सांगू शकते. तर त्यांना आपण भरघोस मताने विजयी करा ही सर्वांना नम्र विनंती. हे आपल्याला ते थोडंसं याच्यासाठी दाखवतायत आमिष, पण ते कुठून ना कुठून निघतोय आपल्याकडून, बरोबर आहे. त्याच्यामुळे प्लीज या प्रलोभनाला कोणी लुब्ध होऊ नका आणि मनोहर शेठ भोईर यांना भरघोस मताने विजयी करा हे आवाहन करेन मी सर्वांना.
आपली निशाणी, आपली निशाणी.
गेले 5 वर्ष मनोहर शेठ भोईर आमदार नसताना सुद्धा जी कामं आणि मनोहर शेठ प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये कधीही फोन केला तरी हजर असतात. आणि या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये जर बघायला गेलो आपण, धनशक्ती विरुद्ध अगदी निष्ठावंतांचीच आमची लढाई चालू आहे, आलं का लक्षात? आणि सर्व या जनतेला एक विनम्र अभिवादन करतो की जी महागाई वाढली, ही महागाई कुणामुळे वाढली याच्या संदर्भात सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. आणि जी महागाई वाढली, महागाई जी बीजेपी असेल किंवा ही जी राष्ट्रवादी असेल किंवा शिंदे सेना असेल, यांच्यामुळे जी महागाई वाढली. कारण ना गणपतीला बघा 116 रुपये तेलाचा डबा होता, आज 156 रुपयावरती गेला. कांदे बघा तुम्ही, बटाटी बघा किंवा लसूण बघा, आम्हाला काही नको. लाडक्या बहिणीचे 1500 रुपये तर लाडकी बहीण बोलते आम्हाला देऊच नका तुम्ही, कारण तुम्ही ही जी महागाई वाढवली याच्यामध्ये तुम्ही कुठेतरी स्थिरता आणा. तेच आमचं दृष्टिकोन आहे आमच्या काँग्रेस राष्ट्रवादी शाखा पक्षाचा आणि शिवसेनेचा. आमचं तर एकच म्हणणं आहे की महागाई कमी करा, कारण महागाईच्या विरोधात ही जनता खूप पूर्णपणे पिछडलेली आहे. आणि बघा येत्या या विधानसभेला आताच्या जर चित्र स्पष्ट होईल त्याच्यामध्ये तुम्ही बघाल की महागाईच्या विरोधात आमची जी महाविकास आघाडी जी आहे उभी, ही सक्षमपणे आम्हाला जवळजवळ 180 जागा मिळण्याचे संकेत दाखवते. बघा तुम्ही, आमची सत्ता येईल आणि पुन्हा एकदा उद्धव साहेब आमचे मुख्यमंत्री होतील.
उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, मनोहर साहेब आगे बढ़ो.
गेले 5 वर्षामध्ये मनोहर शेठ जे काम करतात त्याच्याबद्दल खूप लोकांना त्यांच्याबद्दल भावनिक म्हणजे मनोहर शेठबद्दलच जास्त लोक विचार करणार आहेत. आणि बंडखोर म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडं पैसा खूप पडलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी या एक दोन महिन्यामध्ये त्यांनी विचार केला का आपण उभा राहू आणि आपण जिंकून येऊ, हे शक्य नाहीये. लोकांना कोण पाहिजे हे लोक बरोबर 20 तारखेला मतदानाच्या पेटीमधून दाखवून देतील आणि हा आमचाच विजय होईल, आमच्या या मशालीचाच विजय होईल आणि मशाल हीच पेटली जाईल. शाखा पक्षाला सुद्धा आम्ही सांगतो की आमच्या ह्याच्यामध्ये शाखा पक्ष सुद्धा नाही म्हणण्यापेक्षा विवेक पाटलांनी ज्यांना ज्यांना आदेश दिलेत, आमच्याकडे सुद्धा 70% शाखा पक्ष, त्यांच्याकडे जरी अपक्ष उभे राहिले असेल त्यांच्याकडे पक्ष नाहीये, त्यांच्याकडे पैसा आहे पण माणसं नाहीये. आमच्याकडे माणसं आहेत, पैसा नाहीये, पण आमच्याकडे निष्ठावंत शिवसैनिक आणि निष्ठावंत महाविकास आघाडीची लोक आहेत.
शिवसेना जिंदाबाद. आपली निशाणी.
मशाल, मशाल, मशाल.
आपली निशाणी.
मशाल, मशाल, मशाल.